हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गाजरापासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल आणि ही रेसिपी तुम्हाला मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे मी एक किलो गाजर घेतलेलं आहे. आपल्याला पिलरच्या साहाय्याने गाजराची साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता साल काढल्यानंतर गाजर किती लाल दिसतंय. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळ्या गाजरांची साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या गाजरांची साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यानंतर आपल्याला गाजराचं ते डोकं आहे ते सगळ्या गाजरांचं काढून घ्यायचं आहे. तर इथे मी गाजराचं डोकं काढून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ग सगळ्या गाजरांचं डोकं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. इथे मी ताट घेतलेलं आहे आणि जाड जाड ह्याची किसणी घेतलेली आहे. तर आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. तर मी गाजराचे तुकडे केलेले आहेत छोटे छोटे, जेणेकरून आपल्याला खिसायला सोपं जाईल. किसताना फक्त काळजी घ्यायची की आपलं हात वगैरे किसणीमध्ये जाऊ नये. तर मी गोल गोल पद्धतीने गाजर किसलेला आहे आणि जो आतमधला भाग आहे पिवळा तो आपल्याला अजिबातसुद्धा घ्यायचा नाही आहे. अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पहा मी गाजराचा मधला भाग काढून टाकलेला आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीने सगळे गाजर किसून घ्यायचे आहेत. खूप बारीक ह्याची किसणी वापरू नका, थोडी जाडसर वापरा, म्हणजे गाजराचा किस एकदम व्यवस्थित पडतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळी गाजरं किसून घेतलेली आहे आणि गाजराचा किससुद्धा खूप किती सुंदर झालेला आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर जे आपण गाजर किसून घेतलं होतं ते गाजर घालायचं आहे आणि तुपावर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुपावर आपल्याला कमीत कमी सात ते आठ मिनटं गाजर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्या नक्की तुम्ही ह्या पद्धतीने माझ्या करा, अगदी छान असा दाणेदार ही रेसिपी होती. तर तुम्ही कळलंच असेल की आज आपली रेसिपी काय आहे. तर तुम्हाला मी आज माझ्या पद्धतीने गाजराच्या हलव्याची रेसिपी दाखवणार आहे.
तर इथे पाहू शकता तुपावर मी छान व्यवस्थित गाजर परतून घेतलेला आहे. तुपावर परतत असताना थोडासा गाजराचा रंग चेंज होतो. गाजराचा रंग चेंज झाला की आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. पण शक्यतो मी तुम्हाला एक टिप्स सांगते, गाजर नेहमी किसून घ्या. काही जण मिक्सरला फिरवतात, तो हलवा अजिबातसुद्धा छान असा टेस्टी लागत नाही. तर तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. तर तुपावर गाजर छान व्यवस्थित परतलं की आपल्याला इथे दोन पेले दूध घालायचं आहे. दूध गरम करून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. दूध घातल्यानंतर छान आपल्याला दहा मिनटं तरी गाजर शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर इथे मी दुधामध्ये गाजर शिजवून घेते. तुम्ही नक्की ह्याच पद्धतीने करता का माझ्या? नक्की ही पद्धत करत असाल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुपावर व्यवस्थित मी गाजर छान असं परतून घेते. अगदी आपल्याला दहा मिनटं परतून घेतल्यानंतर इथे पाहू शकता दूध पूर्णपणे थोडंसं आटलेलं आहे. अगदी अर्धा पेला इतकं दूध गाजरामध्ये उरलेलं आहे. तर आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी एक किलो गाजर घेतलं होतं किसून, तर आपल्याला त्याच्यामध्ये दीड वाटी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एक किलोला दीड वाटी मी साखर वापरलेली आहे. एकदम असं परफेक्ट मी तुम्हाला साखरेचं प्रमाण सांगितलेलं आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि हलवा परतताना गॅस मीडियम ठेवायचा, खूप बारीकसुद्धा नाही ठेवायचा किंवा खूप फास्टसुद्धा नाही गॅस ठेवायचा. आपल्याला साखर घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं साखरेला, छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा. जोपर्यंत गाजराला असा लालसर थोडासा चॉकलेटी कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हलवा छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे मी बारीक गॅसवर छान हा हलवा व्यवस्थित परतून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे हलवा छान व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे. तुम्ही अख्खे ड्रायफ्रूट घातले तरी काही हरकत नाही. तर इथे मी पावडरचा वापर केलेला आहे. ड्रायफ्रूट पावडर घातल्यानंतर परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडंसं हलव्यामध्ये दूध आहे, आपल्याला पूर्णपणे दूध आटवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम छान असा हलवा आपला व्यवस्थित परतलेला आहे आणि त्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. अगदी माझ्या पद्धतीने करा. हा हलवा अगदी आठ दिवस आरामात टिकतो. फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी हा हलवा छान असा टिकतो. तर छान परतल्यानंतर आपल्याला स्वीट म्हणलं की त्याची चव वाढवणारा विलायची पावडर आपल्याला घातलीच पाहिजे. विलायची पावडर घातली की चव काय भन्नाट होते आणि खायलासुद्धा तेवढाच चविष्ट लागतो.
तर तुम्ही पाहू शकता गाजराचा हलवा मी छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आपल्याला त्याच्यामधलं दूध अजी पूर्णपणे आटवायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे. तुम्हाला माझी आजची गाजराची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.